जे आमचे पत्रकार मित्र प्रसाद पिसाळ यांच्यावर अतिशय भ्या म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीचा भ्याड हल्ला झाला आणि त्याचा निषेध करण्यासाठी सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे सामाजिक कार्यकर्ते, सगळ्या संघटनांचे कार्यकर्ते इथं आले. या सगळ्यांचं मी आभार मानतो. कारण पत्रकार केवळ बातमी देणारा म्हणजे पत्रकार नाही, जो व्यक्त होतो, जो बोलतो, ज्याला राग येतो, जो संवेदनशील आहे, तो प्रत्येकजण पत्रकार आहे. आम्ही बातमी लिहितो म्हणजे आम्हीच पत्रकार असं नाही, तुम्ही इथं आलेले सगळेच पत्रकार आहात. आणि हा हल्ला एकट्या प्रसादवरचा नव्हता, हा हल्ला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा होता. आणि खरंच आता सगळेच जे नेते बोलले त्या सगळ्यांचं मी आभार मानीन. त्या सगळ्यांनी नेमकी परिस्थिती मांडली, पण खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. गेल्या हे गेल्या चार महिन्यात आपल्याला दिसतंय, पण हे निव्वळ चार महिन्यातलं नाही ना ना ह्याच्या पाठीमागं पाच दहा वर्षाची पार्श्वभूमी आहे. एखादा गुन्हेगार एखादा पाकिटमार स्टँडवर पाकिट मारतो, त्यावेळेस जर तुम्ही त्याचा कान नाही पकडला, त्यावेळेस त्याच्या कानफटात नाही मारली तर तो मोठा सराईत गुंड होतो. आणि हे चार महिन्यात दिसते ही माणसं सराईत का झाली, कधी झाली आणि कशी झाली, ह्याला जबाबदार कोण? निव्वळ राजकारण्यांच्याकडे बोट दाखवून, निव्वळ अधिकाऱ्यांच्याकडे बोट दाखवून किंवा निव्वळ पत्रकारांच्याकडे बोट दाखवून हे प्रश्न सुटणार नाहीत. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांना आत्मचिंतन करायची गरज आहे. काल जर प्रसाद वाचला नसता, जरा क्षणभर विचार करा, त्या माऊलीनं त्या बहिणीनं जर प्रसादला मध्ये आली नसती आणि प्रसाद वाचला नसता तर इथल्या निषेधाला काही अर्थ नसता, इथं आपल्या आक्रोशाला काही अर्थ नसता. आज प्रसाद वाचला, प्रसाद आम्ही पत्रकार म्हणून जात्यात आहे. तुम्हाला असं म्हणायचं का अधिकारी सुपात आहेत? हे माजलेले भस्मासूर कदाचित पोलीस अधिकाऱ्यांना पण मारतील, नेत्यांना मारतील, नेते सुद्धा सुरक्षित नाहीत. मी विट्याचा म्हणून सांगताना अभिमान वाटायचा, ज्यावेळेस बाहेर गेलं की आज हे अभिमान वाटतो, कुठून आला तर विट्यासनं आला म्हणून. आज जर विट्यात वाल्मिक कराड तयार होत असतील, असे गुंड तयार होत असतील आणि दिवसा डावळ्या घरात घुसून जर मारत असतील तर विट्यातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने विचार करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे. नेत्यांनी आपल्यासोबत कोण येतंय, कोण बसतंय, आपल्या मांडीला मांडी कोण, राजकारण शाश्वत नाही, सत्ता शाश्वत नसते. आज या देशात अनेक चक्रवर्ती सम्राट होऊन गेले, सम्राट होऊन गेले, आज त्या लोकांची नावं सुद्धा लक्षात नाहीत. सत्ता कुठली शाश्वत नाही. त्यामुळे तुम्ही जे काम करता, एवढे सम्राट झाले पण छत्रपती शिवाजीराजा का लक्षात राहिला? तो माणूस त्याच्या कामात लक्षात राहिला. सर तुम्हाला काय करायचं असेल या शहरासाठी, तालुक्यासाठी तर शाश्वत काम करा. तुमच्या आजूबाजूला कोण येतंय, कोण बसतंय, तुमची थाप कुणाच्या पाठीवर पडते, तुमच्या गाडीत कोण बसतंय, या सगळ्याचा विचार करा. आपण कुठल्या प्रवृत्तीला बळ देतोय? निव्वळ नेत्यांनीच नाही, पोलीस ठाण्यातल्या अधिकाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे.
धरा ना तुम्ही तुम्ही का काम करत नाही? जर प्रशासनातले अधिकारी काम करत नसतील तर इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि सगळ्या जनतेची पण जबाबदारी आहे अधिकाऱ्यांना जाब विचारणं. आजपर्यंत आपले सगळेच म्हणजे आम्ही पत्रकारांनी पण काय बंधनं पाळायला पाहिजेत. निव्वळ आम्ही नेत्यांना दोष देऊ, निव्वळ सामाजिक कार्यकर्त्यांना दोष देऊ. आम्ही बातमी देताना राजूभाऊ आपली पण जबाबदारी आहे. आपण गांजाच्या झाडाला पाणी घालायचं का तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं? आपण एखाद्याची बातमी देताना तो कुठल्या हेतून येतोय, तो निवेदन देतोय, ब्लॅकमेल करायला देतोय, पैसे हप्ते काढायला देतोय, पैसे उकळायला देतोय, आपल्या बातमीनं काय अपप्रवृत्ती पण मोठ्या होत आहेत. आणि विट्याला परत वैभव मिळवून देऊया. आणि जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही कितीही हमले करा, हल्ले करा, आम्ही सगळे पत्रकार लिहित राहू, बोलत राहू. आम्हाला कोण कसं आहे, कोण काय करतं याचे सगळे चांगले अनुभव आहेत, पत्रकार सगळे जाणून आहेत. त्यामुळं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे भस्मासूर माजलेत, आज आमचं जळेल, उद्या तुमचं जळणार आहे. त्यामुळे वेळीच शहाणे व्हा, वेळीच जाग्यावर या, ही विनंती आहे. तरच विटा शहर चांगलं राहील, विट्याचं भवितव्य चांगलं असेल. आज प्रसादवर जो हल्ला झाला त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज सांगलीतनं आमचे अनेक पत्रकार मित्र आले, अख्ख्या जिल्ह्यातनं मी सगळे धावून आलेत. ह्या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी आभार मानतो. आणि इथं विट्यातल्या सगळ्या इथं आलेल्या सगळ्या नागरिकांचं, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमच्या इथल्या पत्रकारांच्या वतीनं मी जाहीर आभार मानतो, अंतःकरणातून आभार मानतो. तुम्ही सगळेच असे सजग राहा, सावध राहा आणि कुणाच्याही अडचणीसाठी असेच धावून या. असं जर धावून आला इथून पुढं तर नक्कीच आता जो हल्ला झाला, मला वाटतं राजूभाऊ इथून पुढं अशी कुणी हिंमत करणार नाही. आज जे लोक आलेत, आज जे तुम्ही सगळे व्यक्त झालात, तुमच्या अंतःकरणातली तळ तळमळ व्यक्त केली, मला खात्री आहे इथून पुढं कुठलंही भांडगुळ अशा पद्धतीची हिंमत करणार नाही. आणि माझी आधी पोलीस अधिकाऱ्यांना पण हात जोडून विनंती आहे, आमचा तुमच्यावर रोष नाही, तुमचं आमचं भांडण नाही, आम्हाला या शास या शहराची कायदा व्यवस्था पाहिजे. तुम्ही तुमचं काम नीट करा, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण तुम्ही जर तुमचं काम नीट करत नसाल तर आम्ही तुमच्या कानाला, तुमच्या कचोऱ्याला धरायला कमी करणार नाही, तुमच्या बकुटीला बकुटीला धरून जाब विचारू आणि तुम्हाला चांगलं काम करायला भाग पाडू, एवढा इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.